चकलीच्या भाजणीचे झंझट न करता बिना भाजणीची काटेरी आणि कुरकुरीत चकली बनवण्याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले अख्खे धने तसेच फुटाणे डाळ घेतलेले आहे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊन त्याचे पीठ बनवलेलं आहे. त्यानंतर परातीमध्ये अगदी समप्रमाणातच 4 वाट्या फुटाणे डाळ आणि 4 वाट्या तांदळाचे पीठ घेतलं आहे, ज्याचे आपण भाकरी बनवतो अगदी तेच पीठ वापरलेलं आहे, धुवून वगैरे काहीच वापरलेलं नाही तांदूळ. त्यानंतर या पिठामध्ये जास्त काही मसाले न वापरता लाल मिरची पावडर, मीठ, ओवा, 2 मोठे चमचे पांढरे तीळ आणि हिंग पावडर घातलेले आहे. तसेच ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी कडकडीत तेलाचे मोहन घेतलेलं आहे आणि पूर्ण पिठाला व्यवस्थितपणे चोळून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली जी चकली बनते ती खुसखुशीत बनते. तसेच चकलीचे पीठ हे घट्ट मळावे, ज्यामुळे चकली ही काटेरी स्वरूपाची बनते. तसेच चकली तळताना चकली जेव्हा तेलाच्या तळाशी जाऊन बसते तेव्हा समजावे की चकली ही तळून तयार झालेली आहे. तर बघू शकता अगदी कुरकुरीत झाले.